नालासोपारा पूर्वेच्या शंकेश्वर नगरमधील एका इमारतीत परफ्यूमवरील तारखा बदलण्याचे काम सुरू असताना स्फोट झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री 8:45च्या सुमारास ही घटना घडली. यात एकाच कुटुंबातील 4 जण होरपळून जखमी झाले आहेत. नालासोपारा पूर्वेच्या शंकेश्वर नगर परिसर आहे. या ठिकाणी असलेल्या रोशनी अपार्टमेंट इमारतीमधील 112 क्रमांकाच्या सदनिकेत वडर कुटुंब राहते. गुरुवारी रात्रीच्या सुमारास परफ्यूम बॉटलवरील तारखा संपल्या होत्या, त्या बदलण्याचे काम सुरू होते. याच दरम्यान अचानकपणे स्फोट झाला. परफ्यूममध्ये असलेल्या गॅसमुळे स्फोटात घरातील 4 जण होरपळून जखमी झाले. यात महावीर वडर वयवर्षे 41, सुनीता वडर, हर्षवर्धन वडर वयवर्षे 9 आणि हर्षदा वडर वयवर्षे 14 अशी जखमींची नावे आहे. या घटनेची माहिती पालिकेच्या अग्निशमन विभागाला मिळताच घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली, तर जखमींना तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मुलगा हर्षवर्धन याच्यावर नालासोपारा येथील लाईफ केअर रुग्णालय तर अन्य 3 जणांवर ओस्कर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.